मी बनवणार इथं टोप ठेवला आहे, कढी बनवणार. ठेवली कढाई, भजी बनवणार आहे बघा, भजीची कढी बनवणार आहे अजून. आणि चला इथं बघा कढीसाठी ना बेसन पीठ, हळद आणि दही टाकलेली आहे. आणि इथं भजी बनवायसाठी पीठ आणि मसाला टाकलेला बघा, हिरवी मिरची ते. आणि बघा इथं टाकले तेल, मी तेलामध्ये टाकले मोहरी. बघा याच्यात टाकले जिरे मोहरीमध्ये आपल्या, आणि लसूण मिरच्या कोथिंबीर वाटलेले ना त्याच्यात टाकून घेते बघा. आणि याच्यामध्ये मी दही आणि पीठ कालवलेलं ना चण्याचं ते पण टाकून घेते. बघा याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते बघा. आपले भज्याची कढी बनवणार आहे ना, आणि छान असं मिक्स करून घेतले. आणि याच्यामध्ये अजून मी 2 ग्लास पाणी टाकून घेतले बघा कढीमध्ये. इथं बघा मी कांदा टाकले वरून थोडंसं आणि कोथिंबीर टाकून घेतली बघा, थोडा खायचा सोडा टाकले, मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आणि बघा आपली कढी अशी छान मिक्स करून घेतली. इथं मी तेल ठेवले, तेलामध्ये हे पापड तळलेले आहे बरं का, काळं मशान काय ते. चला आता मी त्यामध्ये भजी टाकून घेते. भज्याची कढी छान होते बरं का, मस्त एक नंबर. बघा असे मी उलटे पण करून घेतलेले आहे भजी, त्याला कढीमध्ये टाकायची ना भजी. चला आपली कढी बघूया तोपर्यंत इकडं. चला बघा भजी आपले झालेले आता मी इथं काढून घेणार आहे बघा. बघा एक पडला, दुसरे पण टाकून घेणार आहे भजी. बघा आपली कढी पण कशी झालेली आहे बघा, छानशी मस्त. चला हे पण भजी आपले झालेले आहेत बघा, थोडे राहिले. आणि बघा झालेले बरं का आपले भजी आता.
बघा, हे पण भजी मी आता काढून घेणार आहे जरा. आणि बघा, एवढे भजे झालेले बघा, एकदम मस्त आहे बघा. गरम आहे पण भजी. माझ्या हाताला बी लागले बघा, बोटांना कापले बोट माझा चाकून. चला, आता आपण भजीमध्ये टाकून देऊया पीठ. बघा, आपली भज्याची कढी कशी झालेली आहे. बघा, खूप छान लागते बरं का भज्याची कढी. तुम्ही पण करून बघा. आणि आपल्याला भजे थोडे शिजतील म्हणजे छान होईल अजून. आणि हाताला पण लागलं माझ्या बघा इथं, चाकून कट कापलं थोडं. बघा आपली भज्याची कढी. आणि कशी वाटली भज्याची कढी नक्की सांगा बरं का. साधी सिम्पल असते आपलं जेवण सर्व.